पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटावर भाजपचा झेंडा फडकवणार अमित चव्हाण. दहिगाव येथील प्रचार रॅलीदरम्यान उमेदवार अमित चव्हाण यांची प्रतिक्रिया. उत्तर कोरेगाव तालुक्यातील रखडलेला विकास, पाणी, रस्ते, औद्योगिकरण यासाठी केंद्र व राज्यातील सरकारकडून या भागासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून या भागाचा कायापालट करण्यासाठी माझी पक्षानं उमेदवारी दिलेली असून विकास, विकास आणि विकास हाच अजेंडा घेऊन पिंपोडे बुद्रुक गटासह जिल्हा परिषदेवर भाजपचाच झेंडा फडकणार असा विश्वास पश्चिम महाराष्ट्र समन्वयक व पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे भाजपचे उमेदवार अमित चव्हाण यांनी दहिगाव या ठिकाणी व्यक्त केले. दहिगाव इथं मतदार भेटीप्रसंगी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी ते म्हणाले, कोरेगाव तालुक्याचा हा भाग गेली अनेक वर्षापासून पाणी, रस्ते आणि औद्योगिक विकासापासून वंचित आहे. या भागावर दुष्काळी भाग असा शिक्का पडलाय, तो पुसण्यासाठी या गटातील सर्व उमेदवारांना संधी द्या, अशी भावनिक साथ त्यांनी यावेळी मतदारांना केली. यावेळी पिंपोडे बुद्रुक पंचायत समिती गणाच्या उमेदवार शर्वरी अमोल निकम, फलटण तालुका भाजप अध्यक्ष अमित रणवरे, भाजप नेते विजयकाका चव्हाण, राष्ट्र सह्याद्री बँकेचे चेअरमन रामबाबा चव्हाण, भाजप नेते दीपक पिसाळ यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आलंय आणि भारतीय जनता पार्टीच्या संघटनामध्ये सर्वाधिक बांधणीमध्ये तुमचा अनुभव आणि भारतीय जनता पार्टीने ठरवल्यानुसार युवा चेहरा द्यायचा मतदारसंघाला, अशा प्रकारे ह्याच्यातून तुमची निवड झालेली आहे. निवड झाल्यानंतरची भागासाठीची आणि निवडणुकीसाठीची पहिली प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम या पिंपोडे जिल्हा परिषद गटासाठी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्व श्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, रवींद्र चव्हाण असतील, आमचे नेते श्री रणजितदादा नाईक निंबाळकर असतील, यांनी <clears throat> माझ्यावर इथं जिल्हा परिषद गटासाठी आणि शर्वरीताईंना इथं संधी दिली पंचायत समितीसाठी. सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून <clears throat> आभार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर आमचा हा उत्तर कोरेगाव भागातील हा गट, जिल्हा परिषद गट गेले अनेक वर्ष अनेक समस्यांचा सामना करतोय. येणाऱ्या काळामध्ये केंद्रामध्ये असलेलं भाजप सरकार, राज्यामध्ये असलेलं भाजप सरकार आणि येऊ घातलेलं जिल्हा परिषदमध्ये येणारं भाजप सरकार यांचा समन्वय व्यवस्थित व्हावा आणि जास्तीत जास्त प्रकारचा निधी या भागामध्ये यावा, इथल्या ज्या ग्रामीण भागातील सोयी सुविधा आहेत त्यांचा विकास व्हावा, सिंचनाच्या व्यवस्था असतील किंवा <clears throat> स्थानिकला रोजगाराचा प्रश्न असेल, रस्ते, शाळा, वीज या संदर्भातले प्रश्न असतील, या सर्व गोष्टींचा <clears throat> विचार करता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आज या भागाचा प्रतिनिधी असणं गरजेचं आहे. हा विचार करून भारतीय जनता पक्षानं आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. सर्व संघटना आम्ही एकत्रित आहोत आणि आम्हाला नक्की विश्वास आहे की जनता आम्हाला यावेळेस मतदान रूपी आशीर्वाद देईल आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार या गटातले प्रचंड बहुमताने विजयी होतील.
दुसरं असं की पिंपोडे कोरेगावचा उत्तर भाग हा पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गट हा आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. तुम्ही संघटन कौशल्य वाढवलं आहे, जुने नवे कार्यकर्ते घेऊन बरोबर चालला. आता हे आव्हान आता तरी कागदावर दिसते. आता ते चित्र बदलण्यासाठी तुमची नक्की रणनीती काय असणार आहे?
नक्कीच संघटन हा म्हणजे राजकीय कुठल्याही पक्षाचा एक आत्मा असतो आणि भारतीय जनता पक्षाचं जे संघटन आहे ते ग्रासरूट लेवलला पसरलेलं आहे. जरी कोणी या ठिकाणी आजपर्यंत बालेकिल्ला म्हणत असलं तरी 2014ची लोकसभा असेल, 2019ची लोकसभा असेल किंवा नुकतीच झालेली विधानसभा असेल, प्रत्येक वेळेस भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबर असलेल्या मित्रपक्षांनी हे परत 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 दाखवून दिलेलं आहे की इथली जनता ही कोणा एकाच्या दावणीला बांधलेली नाहीये आणि हळूहळू ती विचारांनी भारतीय जनता पक्ष आणि समविचारी पक्षांच्या बरोबर येते. संघटनेचं म्हणाल तर ऑर्गॅनिकली भारतीय जनता पक्षाचं संघटन हे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक बूथवर हे अतिशय मजबूतपणे झालेलं आहे, सक्षमपणे झालेलं आहे. आज या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष आहेत, प्रचंड मेहनत घेतलेली आहे संघटन उभं करत असताना आणि त्यामुळं असा कुठलाही पद्धतीचा आमच्यामध्ये जुना नवा असा कुठलाही वाद नाहीये. सर्व जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जातोय.
विरोधक जे आहेत तो मूळ राष्ट्रवादी पक्ष हा आजपर्यंत त्यांचा बालेकिल्ला मानला जात होता. तुम्हाला आता संधी आली की त्याच्यामध्ये
हा नक्कीच ज्या पद्धतीनं दोन्ही केंद्रातलं किंवा राज्यातलं सरकार काम करतंय, रणजितदादांनी ज्या पद्धतीनं विकासाच्या कामांचा एक झपाटा इथं लावलाय, त्यामुळे एक जनतेमध्येच स्वतः फार उत्सुकता आहे की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आपण निवडून दिलं पाहिजे आणि तोच जो पाडा आहे तो पुढे आम्ही आता जिल्हा परिषदमध्ये घेऊन चाललेलो आहे आणि यावेळेस जनतेच्या आशीर्वादानं, त्यांच्या इच्छेनं प्रचंड बहुमतानं भाजपचं सरकार सातारा जिल्हा परिषदेत आणि पिंपोडे बुद्रुक या गटामध्ये आणि पंचायत समिती गणांमध्ये सुद्धा स्थापन होईल.
तुमच्याबरोबरच जे लढणार आहेत विरोधक म्हणून, त्यांनी याच्या अगोदर महायुतीचा घटक म्हणूनच काम केलेलं आहे. त्यांनी पूर्वी तुमच्याबरोबर होते, आता विरोधक म्हणून आहे. अशा वेळी तुम्ही भारतीय जनता पार्टी वेगळी आहे कसं सांगा याच्यामध्ये?
एक गोष्ट आहे की जरी त्यांनी आज महायुतीतल्या आमच्या मित्रपक्षाचं चिन्ह त्यांना मिळालं असेल तरी ते 4 दिवसापर्यंत तरी काय कुठे होते हे जनतेला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल काही मला जास्त सांगण्याची आवश्यकताच नाही आहे की काय परिस्थिती होती. राहता राहिला प्रश्न, ज्या ज्या योजना महायुतीच्या काळामध्ये झालेल्या आहेत त्या आणि महायुतीची सरकार ही भाजपच्या पुढाकारानंच झालेली आहे. 2014 पासून केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, जरी मित्रपक्ष असेल तरी पुढाकार प्रामुख्यतः ही भारतीय जनता पक्षाची, त्यांच्या नेत्यांची राहिलेली आहे. सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्याच्यामध्ये नेतृत्व राहिलेलं आहे आणि ते त्यांच्याही सर्व पक्षांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे अर्थातच जनता जी आहे ते भारतीय जनता पक्षाच्या चेहऱ्याशी बांधली गेलेली आहे असं या ठिकाणी मला वाटतं.
अमित चव्हाण आश्वासक चेहरा आहेत भारतीय जनता पार्टीचा. कोणती तीन कारणं असतील की ज्यांनी आता हे सगळे युवक तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि तीन विजन, फक्त तीनच कामं आणि तीन वाक्यातच सांगा.
पहिलं, आमच्या पक्षाचं जे धोरण आहे, राजकारण आणि निवडणुका ह्या केवळ विकास, विकास आणि विकास या मुद्द्यावरच आम्ही लढत असतो आणि त्याच मुद्द्यावर लढणार आहे. भाग विकासापासून गेले काही दशकापासून वंचित आहे, त्याची जाणीव नवीन पिढीला आहे, त्यामुळे ती लोक आमच्या बरोबर राहणार हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि जसं तुम्ही म्हणता तर आमचा अजेंडा, आमचं हे विकास, विकास आणि विकास.
मुख्यमंत्री साहेब तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत असं समजतं.
नियोजन चाललेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये जे इकडं सभा लावायचं किंवा सभा देणार आहेत त्याच्यामध्ये पिंपोडे गटाचा आणि ह्या भागाचा प्रामुख्याने विचार केला आहे. त्याचं कारण असं आहे की निवडणुका तर ह्या होत असतात, जात असतात, परंतु जो प्रश्न घेऊन भारतीय जनता पक्षाचे नेते आणि इथले कार्यकर्ते राजकारण करतायत किंवा या समाजकारणामध्ये उतरलेले आहेत तो म्हणजे या भागाचा पाण्याचा मुख्य प्रश्न, उपसा सिंचन योजना आणि वितरण व्यवस्था यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भरीव तरतूद लागणार आहे. रणजितदादांच्या माध्यमातून, विद्यमान आमदारांच्या माध्यमातून पण त्याच्यासाठी पाठपुरावा झाला आहे. पण ती परिस्थिती त्यांना प्रत्यक्ष डोळ्याने पाहता यावी, अनुभवता यावी आणि लोकांच्या पुढे आपल्याला काहीतरी त्यांच्याकडून आश्वासन घेता यावं या उद्देशाने आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि तिकडून आपल्याला सकारात्मक प्रतिसाद आहे.
ओके, धन्यवाद.
पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीची उमेदवार म्हणून
उभी आहे.
उभी आहे.
तालुका अध्यक्ष म्हणून तुमची जिल्हा परिषद मला वाटतं पहिली इनिंग आहे आणि तरुण फळी म्हणजे संघटनामध्ये तरुण फळी उतरली आहे, उमेदवार पण तरुण आहेत. अशा वेळी भारतीय जनता पार्टीचा संघटना तालुका अध्यक्ष म्हणून आता ही निवडणूक कशी पाहतात आणि संधी काय आहे त्या निवडणुकीमध्ये?
ऍक्च्युली या ठिकाणी सर्व ज्येष्ठ आहेत, आमचे उमेदवार आहेत. आज या ठिकाणी आम्ही काम करत असताना तुम्ही मला पहिली जिल्हा परिषद हे आहे, परंतु ह्या सर्वांना माहिती आहे की मी लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकरांच्या पासून आम्ही सर्व बिजू काका आहेत आणि अनेक सर्वजण आहेत, आमचे पोपट काका आमचे होते, सर्वजण ताकदीने आम्ही या ठिकाणी प्रत्येक इलेक्शनला निवडणुकीला संघर्षात लढलेलो आहे. आजपर्यंत इथं आता इथंपर्यंत पोहोचलोय आणि आज या कोरेगाव उत्तर विभागामध्ये जे महाराष्ट्राचे जनते राजे म्हणून घेत होते, त्यांचा हा बालेकिल्ला म्हणून संबोधला जात होता. त्या बालेकिल्ल्याला निश्चितपणे खिंडार पडणार आहे, कारण गेल्या ह्याच्यातल्या मूलभूत सुखसोयी पण या ठिकाणी मिळू शकलेल्या नाहीत गेल्या सत्तेच्या काळात त्यांच्या. परंतु आता भारतीय जनता पार्टीचं सरकार विशेषतः वरती देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक कार्यक्षम असं सरकार आहे आणि आदरणीय माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांचा तुम्ही जर बघितलं खूप फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात तर आमदार विधानसभा असेल ताकदीवर निवडून आणली, आता नगरपालिका असेल फलटण नगर ताकदीवर निवडून आणली. आता बदल घडतोय, कारण भारतीय जनता पार्टीला विश्वास हा जनतेचा हा निर्माण झालेला आहे आणि त्यांना विश्वास आहे की विकास कामे या भागात सर्वात महत्त्वाचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो फक्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच आदरणीय रणजितदादा मिटवू शकणार आहेत, हे जनतेला पण माहिती आहे. आणि त्यामुळे जनतेलाही माझं आव्हान आहे की या ठिकाणी आपल्या या भागाचा विकास करायचा असेल, आपल्याला पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर निश्चितपणे आमचे हे या जिल्हा परिषद गटातील आमचे नावकरी असतील, अमित चव्हाण साहेब असतील, शर्वरीताई असतील, पलीकडे आपले धनंजय बापू असतील, हे सर्व उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. दुसरं मला सांगायचं आहे की आज आपला हा जो भाग आहे तो कोरेगाव पंचायत समितीला येतो. कोरेगाव पंचायत समिती निश्चितपणे महेशदादांचं नेतृत्वाखाली आणि प्रियाताईंचं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं समीकरण आहे तिथं. त्या ठिकाणी जर इथून जर आपले चुकीचा निर्णय झाला तर त्याचा उपयोग या भागाला होणार नाही. आपल्या या भागातून माझी जनतेला आव्हान आहे की महेशदादा असतील, रणजितदादा असतील यांच्या माध्यमातून कोरेगाव पंचायत समितीमध्ये जर विकास कामाच्या माध्यमातून आपल्याला खेचून आणायचे असतील तर या ठिकाणी आपले सर्व उमेदवार जिल्हा परिषदेला सत्ता ही भारतीय जनता पार्टीचीच लागणार आहे, हे सर्वश्रुत आहे. आम्हाला पण जनतेचा आम्हाला विश्वास आहे आणि मी निश्चितपणे सांगतो की या ठिकाणी जनता निश्चितपणे या ठिकाणी यावेळेस बदल घडवेल. मी तालुका अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी विनंती करतो की आपल्या सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर तो फक्त रणजित सिंह नाईक निंबाळकर सोडवू शकतात. फलटणचे जे इथं येत होते ते फक्त मतं मागायला येत होते, मतं घ्यायला येत होते, विकास कामं कधीही केली नाहीत, पाण्याच्या प्रश्नावर या भागातल्या कधीही बोलले नाहीत. अशा श्रीमंतांना या ठिकाणी फलटणच्या जनतेने नाकारलंय. कोरेगावच्या जनतेने निश्चितपणे ठरवावं की पाणीदार जर तुम्हाला भाग हा करायचा असेल तर रणजित सिंह नाईक निंबाळकरांशिवाय पर्याय नाही. आणि रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्या विचाराचे जर हे तीन उमेदवार जर निवडून तुम्ही दिले तर निश्चितपणे या कोरेगाव उत्तर विभागाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी निश्चितपणे सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.